उमरखेड येथे दिव्यांगांनी केले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात निषेध आंदोलन. दिव्यांगांच्या विरोधात केले होते बेताल वक्तव्य. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे अमरावती विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी अमरावती दौऱ्यावर आले होते. दौऱ्यादरम्यान अमरावतीच्या नियोजन भवन या ठिकाणी अजित पवार यांच्यासमोर प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व अपंग बांधवांनी आपल्या मागण्यांचं निवेदन अजित पवार यांना दिले. या मागणीच्या निवेदनात निवडणुकीत दिव्यांगांना 2% राजकीय आरक्षण दिले पाहिजे अशी मागणी होती. यावेळी अजित पवार यांनी सदर मागणी संदर्भात दिव्यांगांना उत्तर देताना दिव्यांगांना आरक्षण देऊन आम्ही काय खुरपणी करायला जायचं का, दिव्यांगांना राजकीय आरक्षण असे बेताल वक्तव्य अजित पवार यांनी केले. सदर वक्तव्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा होत आहे. या वक्तव्यामुळे दिव्यांग बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याने त्यांचे मानसिक खच्चीकरण झाल्याने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता उमरखेड येथील माहेश्वरी चौकात प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या कार्यकर्त्यांचा व प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने निषेध आंदोलन करीत अजित पवारांसोबत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे तालुका प्रमुख बालाजी माने, प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे शहर प्रमुख प्रेम रुडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे विधानसभा प्रमुख बंडू हामंत, आशिष हामद, प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख राहुल मोहितवार, श्याम चैके, अभिजित गंधेवार, नारायण भवर, केतन वानखेडे, नितीन टिंगरे, मोहम्मद आयुब, शेख इनायत, बंडू सुकळकर, शेख सिद्दीक, केरबा कावडे, शेख मुजीब, प्रवीण इंगळे, बालाजी भोयर यांच्यासह तालुक्यातील अनेक दिव्यांग बांधव व प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड, यवतमाळ.
आज काल अमरावती जिल्ह्यात विविध विकास कामाकरिता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आले असता त्या ठिकाणी नियोजित भवन या येथे काही प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार यांना निवेदन देऊन त्या निवेदनाच्या मार्फत दिव्यांग बांधवांना राजकीय 2% आरक्षण हे मिळायला पाहिजे अशी मागणी केली. त्यावर अजित पवार यांनी प्रतिउत्तर देताना दिव्यांगांना की आम्ही दिव्यांगांना राजकीय आरक्षण देऊन आम्ही का खुरपायला जायचे आहे का? माझा त्या अजित पवारांना एक सवाल आहे की राजकारणाचा ठेका फक्त का अजित पवारांनी घेतला आहे का? राजकारणाचा ठेका फक्त का पवार घराण्याने घेतला आहे का? अजित पवार झाल्याच्या नंतर फक्त राजकारणात पार्थ पवार नारे उतरवावे का? कारण माझ्या दिव्यांग बांधवांना जसं ज्या सगळ्या ठिकाणी आरक्षित आहे, कलेक्टर हा दिव्यांग बांधव बनू शकतो, तर तसाच एक पुढारी देखील दिव्यांग बांधव का बनू शकत नाही? माझ्या दिव्यांग बांधवांच्या ह्या अवहेलना, अपशब्द वापरलेल्या अजित पवारांना माझी विनंती आहे की तुम्ही तात्काळ या दिव्यांग बांधवांची जाहीर माफी मागावी, अन्यथा याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला बघावे लागेल. आमचा दिव्यांग बांधव महाराष्ट्रभर उतरून या अजित पवारांचा निषेध करेल. अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय?